धोत्रे सरांनी मला कॉमेंट्रीपासून आभार आहे. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. मोठ्या मनाची माणसं आहेत म्हणून आमच्यासारखी माणसं या लाल मातीशी तग धरून आहेत. चंद्रकांत काळे वस्ताद आपण इकडे या. कुस्ती सम्राट वस्ताद असलम काजी वस्ताद आपला. कालीचरण सोलंकर हा सोलापूर जिल्ह्यातला क्रेज असणारा पैलवान. होम पिचवरती हाकेच्या अंतरावरती टेंभुर्णी टाकळीगाव. टेंभुर्णीचे अनेक मल्ल घडवण्यामध्ये फार मोठं योगदान स्वर्गीय झुंजार सोलंकर वस्ताद यांचं. पैलवान विश्वचरणची निवड ब्याण्णव किलोला झालेली आहे आणि समोर नव्या दमाचा एक उद्यान मुकमल्ल पुळूज गाव हे पैलवानकीमध्ये महाराष्ट्रात प्रसिद्ध गाव. त्या गावचे क्रीडा शिक्षक सन्माननीय अनिल कोंडकर पैलवान यांचा चिरंजीव नवतेज एक अनुभवी असणाऱ्या आपल्या जिल्ह्याच्या जिगरबाज पैलवान बरोबर एक नवा पैलवान कुस्ती क्षेत्रामध्ये भविष्य असणारं नाव पैलवान नवतेज आपलं नशीब आजमावतोय. सत्त्याण्णव किलो. टेंभुर्णी एम I D सीचे अध्यक्ष राजाभाऊजी ढेकणे साहेब उपस्थित होत आहेत. सन्मान्य अशोकराव धोत्रे सरांनी भाऊसाहेब काळे महाराज यांना शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद महाराज.
ज्येष्ठ कुस्ती निवेदक यांनी माझ्या वाणीचं कौतुक करून या महाराष्ट्रामध्ये असाच कुस्ती निवेदक घडावा होता त्यासाठी मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. मी धोत्रे सरांचा मनापासून आभार आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी राजाभाऊ ढेकणे साहेब उपस्थित होत आहेत. त्यांचं संयोजन आणि नियोजन कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
वेळ तीन मिनिटाची संपलेली आहे. शून्य सात मध्ये
माती विभाग ब्याण्णव किलो.
मेडिकल काहीतरी इंजुरीमध्ये पैलवान स्नायू दुखावलेला दिसतोय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन काळे करमाळा प्रथम क्रमांक
यानंतर पासष्ट किलो वजन गट गादी विभाग आणि माती विभाग यामध्ये ज्या पैलवानांनी आपलं कला कौशल्य दाखवून
आणि शाहरुख पहिला दोन्ही पहिला इकडे अर्जुन काळे.
दोन्ही पैलवान जाणार आहे जिल्ह्यात.
एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष राजाभाऊ ढेकणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे. मी या ठिकाणी आमंत्रित करतोय पासष्ट किलो वजन गट माती विभाग अनिकेत मगर आपण समोर यायचंय. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
ए ए नवते ए ए बबलू.